स्टार प्रवाहवरील मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुख्य अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने ही मालिका सोडली आहे. अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने ही मालिका का सोडली याचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. परंतु तिने नुकत्याच केलेल्या तिच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये तिने असं लिहिलं आहे, काही वेळा तुम्हाला बाहेर पडावं लागतं, तुमची किंमत जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा, कारण तुमच्यासाठी असे कोणीही करणार नाही. ही मालिका इतकी प्रसिद्ध असूनही तेजश्रीने ही मालिका का सोडली असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. आणि आता या मालिकेत मुक्ताची जागा स्वरदा ही अभिनेत्री घेणार आहे. तर तुम्ही तेजश्रीला प्रेमाची गोष्ट या मालिकेत मिस कराल का? आणि स्वरदा ठिगळे हिला नवीन मुक्ता म्हणून पाहायला तुम्हाला आवडेल का? ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.